महाविकास आघाडीच्या बैठकीत अपमानास्पद वागणूक मिळाली असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीनं केला होता. मात्र भाजप आणि आरएसएसला बाजूला करण्यासाठी आम्ही आमचा इगो बाजूला ठेवू असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. तर दोन फेब्रुवारीला होणाऱ्या महाविकास आघाडीच्या बैठकीत हजर राहणं राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत समावेश झाला असल्याच्या चर्चेला त्यांनी पूर्णविराम दिला.
आम्ही पहिलाच मी म्हणालो की आम्ही इगो करणार नाही किंवा वागणूक कशी मिळाली हा इश्यू आम्ही करणार नाही. आम्ही जे अगोदरपासून म्हणतो आहोत की हे बी जे पीचं शासन देशाला धोकादायक आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा असणारा विरोध करतोय. तेव्हा आपला इगो की मो की R S S B J पीचं सरकार न येणं याचं प्रायोरिटी आपण जर पाहिली तर आम्ही असणारा R S S B J पीचं सरकार न येणं याला आम्ही प्रायोरिटी देतो. वंचित आघाडी वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या वरच्या नेतृत्वाने म्हणजे ए I C सीने त्याला मान्यता दिली पाहिजे. ए I C सीची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही. नाना पटोले फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात, पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्त्वपूर्ण आहेत, ते निर्णय घेतील. त्या पत्रावरती असताना बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सही नाही आहे.